बातमी आहे पावसासंदर्भातली. अकोला जिल्ह्यात काल रात्री पुन्हा अवकाळी पावसासह गारपीट झाली आहे. तर अकोला जिल्ह्यातल्या अकोट तालुक्यातल्या काही गावांना या गारपिटीसह पावसाचा फटका बसलाय. तर धामणगाव आणि पणज शेतशिवारात केळी पिकांचं मोठं नुकसान झालंय. तर आधीच अवकाळी पावसामुळे संकटात सापडलेला केळी उत्पादक शेतकरी काल झालेल्या अवकाळी पावसामुळे आसमानी संकटाला सामोरं गेलाय. तर अनेक शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. तर या गारपिटीमुळे तोडणीला आलेल्या केळी पिकाला जबर मार बसलाय. तर पावसासह वाऱ्यामुळे केळीचं झाड जमिनीवर कोसळले आहे. तर काही भागात केळी पीक भुईसपाट झाले असून या भागात गेल्या काही दिवसात अवकाळीचा तिसऱ्यांदा केळी पिकाला तडाखा बसलाय. दरम्यान संबंधित शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीचे तातडीनं पंचनामे करून शासनानं भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होतीये. पावसाचे अपडेट्स पाहण्यासाठी आत्ताच आमच्या माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत ही बातमी पोहोचवायला देखील विसरू नका.